नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर post office Yojana आहे, पती पत्नीला प्रत्येक महिन्याला सत्तावीस हजार रुपये मिळतात. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पोस्ट ऑफिसच्या या भन्नाट योजनेमुळे पती पत्नीला महिना प्रत्येक महिन्याला सत्तावीस हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, post office Yojana पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला सत्तावीस हजार रुपये. बघा, post office Yojana अपडेट काय आहे मित्रांनो. आजच्या अस्थिर आर्थिक वातावरणात प्रत्येकजण आपल्या पैशांची सुरक्षित गुंतवणूक करण्याचा विचार करत आहे आणि अशाच परिस्थितीत भारतीय पोस्ट ऑफिसची ही मासिक बचत योजना एक आकर्षक पर्याय म्हणून समोर येत आहे. या योजनेची वैशिष्ट्ये आणि फायदे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, भारतीय पोस्ट ऑफिस बचत योजना ही केंद्र सरकारच्या हमीसह येते, जी तिला अत्यंत सुरक्षित बनवते. जुलै दोन हजार तेवीस पासून या योजनेत सात पॉईंट चार टक्के वार्षिक व्याजदर देण्यात येत आहे, जो इतर सुरक्षित गुंतवणूक पर्यायाच्या तुलनेत आकर्षक आहे आणि गुंतवणूकदार एकल किंवा संयुक्त खाते उघडण्याचा या ठिकाणी पर्याय निवडू शकतात. गुंतवणूक मर्यादा आणि प्रक्रिया ही एकल खात्यांसाठी कमाल कमाल नऊ लाख रुपये तर संयुक्त खात्यांसाठी पंधरा लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक या ठिकाणी करता येते. खाते उघडण्यासाठी किमान किमान एक हजार रुपयांची गरज असते. खाते उघडताना तुम्हाला ओळखपत्र, पत्ता पुरावा आणि फोटो ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत, अगदी साधे कागदपत्र आहेत बघा, जरा सर्रास तुमच्याकडे या ठिकाणी लगेचच आढळून येतात. ओळखपत्र, तुमच्या ओळखीचा पुरावा, पत्ता पुरावा आणि तुमचा फोटो ही जी आवश्यक कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि या योजनेची जी परिपक्वता कालावधी आहे तो पाच वर्षाचा आहे. बघा, व्याज गणना आणि मासिक उत्पन्न व्याजाची गणना मासिक चक्रवाढ पद्धतीने केली जाते. उदाहरण आपण समजावून घेऊया. बघा, पाच लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर दरमहा दरमहा तीन हजार चौऱ्याऐंशी रुपये, नऊ लाख रुपयाच्या या गुंतवणुकीवर दरमहा पाच हजार पाचशे पन्नास रुपये, तर संयुक्त खात्यातून पंधरा लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर दरमहा दरमहा नऊ हजार दोनशे पन्नास रुपये हे पती पत्नीसाठी विशेष लाभ. ही योजना विशेषतः पती पत्नीसाठी फायदेशीर ठरते. संयुक्त खात्यांद्वारे ते पंधरा लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकतात. बघा, दोघांच्या या एकत्रित गुंतवणुकीतून त्यांना दरमहा सत्तावीस हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकते. शिवाय कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलतीचा लाभही मिळतो. पैसे काढण्याचे नियम: गुंतवणूक एक वर्षानंतरच काढता येते, परंतु परंतु काढण्याच्या वेळेनुसार शुल्क या ठिकाणी आकारला जाते. बघा, एक ते तीन वर्षात काढल्यास दोन टक्के शुल्क, तीन ते पाच वर्षात काढल्यास एक टक्के शुल्क आणि पाच वर्षानंतर कोणतेही शुल्क नाही. बघा, या योजनेचे फायदे काय असणार आहेत? एक आहे नियमित मासिक उत्पन्न, दुसरं आहे सरकारी हमीमुळे पूर्ण सुरक्षितता, तिसरं आहे सर्व पोस्ट ऑफिसमध्ये सुलभ, त्यानंतर उपलब्धता आणि किमान एक हजार या एक हजार रुपयांपासून गुंतवणुकीची सुरुवात आणि कर बचतीचे फायदे. बघा, मर्यादा आणि विचार करण्याचे मुद्दे. या योजनेच्या काही मर्यादाही आहेत. शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडांपेक्षा कमी परतावा, एक वर्षापूर्वी पैसे काढता येत नाहीत. सरकारी धोरणानुसार व्याजदरात बदल होऊ शकतो. हा निर्णय घेण्यापूर्वी महत्त्वाचे मुद्दे. गुंतवणूक करण्यापूर्वी खालील बाबींचा देखील विचार करणे महत्त्वाचे आहे. स्वतःच्या आर्थिक उद्दिष्टांची स्पष्टता, दुसरं आहे इतर गुंतवणूक पर्यायाशी तुलना, तिसरं आहे नियमित योगदान देण्याची आर्थिक क्षमता, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर कर सल्लागाराचा सल्ला आणि पाचवं महत्त्वाचं मर्यादा आहे, या योजनेच्या अटी व शर्तीचे तुम्हाला काळजीपूर्वक वाचन करावं लागणार आहे. बघा, पोस्ट ऑफिस मासिक बचत योजना ही सुरक्षित ही सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणुकीचा एक उत्तम पर्याय आहे. विशेषतः नियमित उत्पन्नाची गरज असणाऱ्या पती पत्नींसाठी ही योजना अतिशय फायदेशीर ठरू शकते. मात्र कोणतीही आर्थिक निर्णय घेताना स्वतःच्या गरजा, आर्थिक क्षमता आणि भविष्यातील योजनांचा विचार करून मगच मगच पुढील पाऊल टाकावे. तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आणि सर्व पर्याय तपासून योग्य या ठिकाणी निर्णय घ्यावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी post office Yojana, ही जी भन्नाट योजना आहे, एकूणच पती पत्नीला प्रत्येक महिन्याला सत्तावीस हजार रुपये कशा पद्धतीने मिळतात ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.